नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. आपण तर नेहमी मेथीची भाजी बनवत राहतो, पण आज एक नवीन पद्धतीने मेथीची भाजी बनवायची आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य ते आता आपण बघूया. मेथीची भाजी करण्यासाठी मी आधीच तयारी करून घेतलेली आहे. मेथी निसून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि तिला मी चिरून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे मी याच्यामध्ये 3 कांदे कापून घेतलेले आहेत, 2 टमाटे कापून घेतलेले आहेत आणि गरजेनुसार कोथिंबीर घेतलेली आहे, तेल घेतलेले आहे गरजेनुसार आणि लसूण चॉपरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने मी हे साहित्य घेतलेले आहे मेथीची भाजी बनवण्यासाठी. भाजी बनवण्यासाठी जे साहित्य मी तुम्हाला सांगितले ते तुम्ही आता बघितलेलं आहे. चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. चला मग गॅस सुरू करूया. गॅस सुरू केलेला आहे. कढाई ठेवून घेतलेली आहे. थोडी कढईला तापू द्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये 3 पळ्या तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला 1 स्पूनभर जिरं घालायचं आहे. जिरं इथं टाकून घेतलेलं आहे कढाईमध्ये 1 स्पूनभर. जिऱ्याला चांगलं तडकू द्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये चिरलेला कांदा टाकायचा आहे. इथं मी 4 कांदे घेतलेले होते, ते चिरून घेतलेले आहेत आणि आता आपण त्याच्यामध्ये कढाईमध्ये आता कांदा टाकून घ्यायचा आहे. अद्रक आणि हिरवी मिरची क्रश करून घेतलेलं होतं ते टाकून घेतलेलं आहे आणि लसण क्रश करून घेतलेला होता तो पण इथं दीड स्पून टाकून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आता ह्या सारणला आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर इथं मी 2 टमाटे चिरून घेतलेले होते ते पण टाकून घेतले आहे कढईमध्ये. आता चांगलं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि याच्यामध्ये अर्धा स्पून मी हळद घातलेली आहे, 1 स्पून भर लाल चटणी टाकून घेतलेली आहे, अर्धा स्पून गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि याला परतून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ घातलं आहे गरजेनुसार आणि व्यवस्थित आता या सारणला परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे सारण तयार करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 4 ते 5 काजूचे तुकडे टाकलेले आहेत. परत सारण परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर त्याला थंड होऊ द्यायचं आहे. आता मी इथं मेथी कढाईमध्ये इथं मी 1 स्पून तेल घेतलेलं आहे आणि गरजेनुसार बटर घेतलेलं आहे. या बटरला आता वितळू द्यायचं आहे. वितळल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला 1 स्पूनभर क्रश केलेला लसण टाकून घ्यायचा आहे. लसण टाकून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला मेथी टाकून घ्यायची आहे. या लसणला चांगलं परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतरच याच्यामध्ये मेथी टाकून घ्यायची आहे. मेथीमध्ये जे पाणी आहे ते आपल्याला ड्राय करायचं आहे. मेथीला मी धुवून घेतलेली होती व्यवस्थित आणि तिला चिरून घेतलेली आहे. आता या मेथीला आपण कढाईमध्ये टाकून घेणार आहोत आणि परतून घेणार आहोत. जे काही पाणी असेल ते व्यवस्थित हे होऊन जाईल, ड्राय होऊन जाईल. मेथीच्या भाजीला कडवटपणा असतो म्हणून मेथी अशा प्रकारे ड्राय करून घ्यायची असेल. ड्राय केली तर मेथी कडू लागत नाही. शक्यतो ही भाजी गावरानी तुपात किंवा बटर घालूनच करायची असते, कारण हिला कडवटपणा असल्यामुळे बटरमध्ये तो लागत नाही. म्हणून गावरानी तूप किंवा बटर घालायला विसरू नका. अशाच पद्धतीने मेथी ड्राय करून घ्यायची आहे. मेथी ड्राय करून झालेली आहे. आता आपण जे सारण बनवलेलं होतं ते सारण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे सारण आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. टाकल्यानंतर या सारणला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे सारण मी मिक्सरमध्ये टाकून घेतलेलं आहे. हे सारण आता मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने हे सारण मी काढून घेतलेलं आहे. बारीक झालेलं आहे व्यवस्थित. आता या सारणला आपण बघा खूप छान बारीक झालेलं आहे. Methi Chi bhaji जी आपण ड्राय केलेली होती ती थंड झालेली आहे. आता आपण तिला एक डिशमध्ये काढून घ्यायची आहे. डिशमध्ये काढून घेतलेली आहे. गॅस चालू करून घेतलेला आहे. त्यावर कढाई ठेवलेली आहे. 2 स्पून तेल टाकलेलं आहे. बटर टाकून घेतलेलं आहे गरजेनुसार. त्याला आता चांगलं वितळू द्यायचं आहे. वितळल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जे सारण तयार केलेलं होतं ते सारण आपल्याला या कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. सारण टाकल्यानंतर ते चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. सारण टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये अशा पद्धतीने आणि याला आता चांगलं भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर या सारणला चांगलं तेल सुटेपर्यंत या सारणला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर या सारणमध्ये आपल्याला जी मेथी आपण ड्राय केलेली होती कढईमध्ये ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि परत अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जे सारण राहिलेलं होतं त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं होतं, तेच पाणी मी या भाजीमध्ये टाकलेलं आहे. मला जेवढं टाकायचं होतं मी तेवढं गरजेनुसार टाकलेलं आहे. तडका पॅन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 स्पून तेल टाकून घेतलेलं आहे आणि बटर घातलं आहे गरजेनुसार. आता याला आपल्याला तडका द्यायचा आहे. 1 स्पून भर मी इथं लसण घातलेलं आहे, त्याला चांगलं तडकू द्यायचं आहे लसणला. 2 लाल मिरच्या घातलेल्या आहेत, चांगल्या व्यवस्थित ते पण भाजून घ्यायचे आहे. आणि हा तडका इथं तयार केलेला आहे. अर्धा स्पून लाल चटणी घातलेली आहे रंग येण्यासाठी. आणि आता या तडक्याला आपल्याला भाजीमध्ये टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी तडका दिलेला आहे. आता तडका दिल्यानंतर या तडक्याला आपण मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेला आहे तडक्याला. मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी मलाई टाकायची आहे. मलाई शेवट टाकलेली मी भाजीमध्ये, अशी मलाई टाकून घेतलेली गरजेनुसार. अशाच रेसिपी बघण्यासाठी Saroj Feast ह्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक आणि शेअर करा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. प्लीज रेसिपी नक्की बघा. पूर्ण रेसिपी बघल्याशिवाय मला वॉच टाईम मिळणार नाही, म्हणून माझ्या रेसिपीला फॉलो करा प्लीज. भाजीमध्ये मी इथं मोजकेच मसाले टाकलेले आहेत, तरी भाजी खूप छान आलेली आहे. आता कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तुम्हीसुद्धा करून बघा अशा पद्धतीने भाजी, खूप छान भाजी आलेली आहे, खूप छान भाजी आलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. आता एक बाऊल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आता भाजी टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी भाजी बाऊलमध्ये टाकून घेतलेली आहे.
भाजी इथं बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. रेसिपी खूप छान आहे, तुम्ही सुद्धा करून बघा. खूप सोप्या पद्धतीने मी रेसिपी सांगितलेली आहे, करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. हॉटेल रेस्टॉरंटपेक्षाही छान आलेली आहे भाजी, नक्की करून बघा.